Napkiki आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्याची विष प्राशन करून आत्महत्या. दिग्रस तालुक्यातील Tuptakali येथील एका शेतकऱ्याने सततची Napkiki, अतिवृष्टी आणि वाढत्या कर्जबाजारीपणाला कंटाळून विष प्राशन केल्याची धक्कादायक घटना आज सोळा नोव्हेंबर रोजी दुपारी उघडकीस आली. गणेश आनंदराव अंभोरे, वय पंचावन्न वर्ष असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक गणेश अंभोरे यांनी शेतातच विष प्राशन केले. त्याच अवस्थेत ते घरी येऊन बेशुद्ध पडले. कुटुंबियांनी त्यांना तात्काळ दिग्रस ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतकाच्या नावावर नऊ एकर तर पत्नीच्या नावावर चार एकर शेती असून सततची Napkiki आणि आर्थिक संकटामुळे ते मानसिक तणावात होते, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले आणि एक विवाहित मुलगी असा परिवार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.